उमेदवारी द्यायला इतका वेळ लागला, त्या इतक्या वेळामध्ये कुठे ना कुठेतरी भारती कांबळीने चांगला एक प्रचार केलेला आहे.
बघा, आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत. आम्हाला ग्राउंड लेवलवर पूर्वीपासून म्हणजे गेले काही महिने चालूच आहे आमचं काम.
इसमें उत्तर भारतीय जो है वो उद्धव ठाकरे के साथ है, ऐसा कल आदित्य ठाकरे बोल रहे हैं.
नहीं नहीं, वो गलत बोल रहे हैं. उत्तर भारतीय सब बीजेपी के साथ में, उत्तर भारतीय भी आ रही है.
क्यों?
आप ट्रेन में इतना लोग ही दिख रहे हैं, हमारा गाड़ी से ऑलरेडी 7 बजे गाड़ी निकल चुका है. आपको पालघर में समुंदर दिखाई देगा, समुंदर.
पक्का?
पक्का, आपके बार 400 पार.
के बारे में आपको क्या लगता
अच्छा ही चल रहा है, जो अच्छा काम करेंगे वो आएंगे वापस.
है? महाराष्ट्रामध्ये Narendra Modi की उद्धव ठाकरे?
उद्धव ठाकरे 101%.
उद्धव ठाकरे पण का पण उद्धव ठाकरे?
उद्धव ठाकरेच. अरे, सगळे चोर एकत्र आल्यानंतर एकच माणूस आहे छावा.
ते महाराष्ट्र न्यूज चॅनल मधून मी दीपक कोटेकर. PALGHAR Loksabha निवडणुकीला आता रंगत आलेली आहे, कारण इतके दिवस महायुतीचं काय होणार, महायुतीचा उमेदवार कोण असणार अशी चर्चा Vasai Virar शहरासह पालघर जिल्ह्यामध्ये रंगत होती. असं असताना आज भारतीय जनता पार्टी हेमंत विष्णू सावरा यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी Vasai Virar शहरातून भारतीय जनता पार्टीचे तमाम कार्यकर्ता पालघरकडे रवाना झालेले आहेत. जाणून घेऊ आपल्यासोबत यावेळेला भारतीय जनता पार्टी दिलीपजी, काय सांगाल, इतके दिवस लागले उमेदवारी देण्यासाठी, आता कुठेतरी अबकी बार 400 पार, काय वाटतं तुम्हाला?
100% आमचा उमेदवार निवडून येणार आहे. विकासाच्या कामाच्या बळावर आमचा उमेदवार निवडून येईल आणि आम्ही पालघर लोकसभेतून आमचे जे काही डॉक्टर हेमंत सवरा साहेब आहेत त्यांना किमान 1 लाख मतांनी तरी लोकसभेवर पाठवू.
तुम्हाला असं वाटत नाही कुठेतरी उमेदवारी द्यायला इतका वेळ लागला, त्या इतक्या वेळामध्ये कुठे ना कुठेतरी भारती कांबळीने चांगला एक प्रचार केलेला आहे?
बघा, आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत. आम्हाला ग्राउंड लेवलवर पूर्वीपासून म्हणजे गेले काही महिने चालूच आहे आमचं काम. त्या कारण उमेदवार जरी आज घोषित झाला असला तरी आमची कामं चालूच आहे. बूथ लेवलवर जी काही कामं करायची होती ती आम्ही कामं केलेली आहेत. त्या कारणाने पुढचे जे काही 10-15 दिवस आम्हाला मिळतात त्या 10-15 दिवसामध्ये भारतीताईंनी जरी प्रवास केला असला तरी एक उमेदवार म्हणून त्यांनी प्रवास केलेला आहे. कार्यकर्ते म्हणून आम्ही ऑलरेडी आमचा प्रवास चालू केलेला आहे.
सर, नाम बताइए आपका.
राजेश यादव, राजीव यादव.
क्या लगता है?
इस बार हमारा जीत गया अभी.
पक्का?
पक्का जीत के आएगा.
भाजपा के इसके लिए?
हाँ, नहीं नहीं आएगा, जीत के आएगा.
सर, नाम बताइए आपका.
राजमन विश्वकर्मा, उत्तर भारतीय मोर्चा, Vasai Virar जिला महामंत्री.
क्या लगता है देश में किसकी हवा है, पालघर में किसकी हवा है?
पालघर में क्या, पूरा भारत में लहर है मोदी जी की. उसमें क्या काम किए, काम के हिसाब से आएंगे ना.
लेकिन महाराष्ट्र में उत्तर भारतीय जो है वो उद्धव ठाकरे के साथ है, ऐसा कल आदित्य ठाकरे बोल रहे हैं.
नहीं नहीं, वो गलत बोल रहे हैं. उत्तर भारतीय सब बीजेपी के साथ में, उत्तर भारतीय भी आ रही, वो शिवसेना के साथ में नहीं, उदय गुट के साथ में कोई नहीं है. वो गलत बोल रहे हैं, उनका गलत बात है.
तो आपकी बात पक्का 400 पार?
पक्का 400 पार.
आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ता आहेत ते आपकी बार 400 पारचा नारा देत आहेत. करतोय. सर, नाम बताइए.
मेरा नाम राजेश नारायणन, दक्षिण भारतीय आघाड़ी का जिला अध्यक्ष भाजपा।
दक्षिण भारत में तो भाजपा थोड़ा सा कमजोर है, क्या लगता है आपको?
इस बार 400 पार आने में दक्षिण भारत से ज्यादा से ज्यादा सीट आने वाला है.
लेकिन कहीं ना कहीं पे कल जब हमने देखा तो तमाम शिवसैनिक जो थे वो Vasai Virar से पालघर की दिशा में जा रहे थे, लेकिन भारतीय जनता पार्टी के बहुत कम लोग जा रहे हैं, क्यों?
अब ट्रेन में इतना लोग ही दिख रहे हैं, हमारा गाड़ी से ऑलरेडी 7 बजे गाड़ी निकल चुका है. आपको पालघर में समुंदर दिखाई देगा, समुंदर.
पक्का?
पक्का, आपके बार 400 पार.
मतलब आपने निश्चय किया है?
निश्चय किया, 100% निश्चय किया है, क्योंकि अपने भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता एकदम उत्साह में. ऐसा नहीं कि हमारा कैंडिडेट कंफर्म होने के बाद हम काम करेंगे, हम हमेशा काम करते रहता है. भारतीय जनता पार्टी हमेशा लोगों का विकास के लिए लोगों में उतर के काम करता है, इसीलिए भारतीय जनता पार्टी 400 पार का नारा लगाते हैं. आपको दिखने को मिलेगा जून 4 तारीख को.
4 तारखेला पाहायला मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे. सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव भीमलाल सिंग आहे. मी अनुसूचित जाती मोर्चा HC मोर्चामधला सरचिटणीस आहे.
काय वाटतं तुम्हाला?
यंदा तर 400 पार तर होणारच आहे आणि कार्यकर्त्यामध्ये पण, आमचे कार्यकर्त्यामध्ये पण जास्त उत्साह आहे. तर या टायमाला 400 पार नक्कीच होईल.
काय वाटतं?
मी प्रवीण जाधव, शिवसेना उपशहर प्रमुख विरार.
हो.
मोदी साहेबांचं काम आणि एकनाथ शिंदे साहेबांचं, देवेंद्र फडणवीस साहेबांचे जे आमचे नेते आहेत त्यांच्या कामावर विश्वास ठेवून लोक ही मतदान करणारच आहेत आणि जे मोदी साहेबांचा जो नारा आहे 400 पारचा तो पूर्ण होणार आहे.
मला सांगा, तुमचे राजेंद्र गावित त्यांचा पत्ता कट झालाय.
राजेंद्र गावित साहेबांचा जर म्हटलं तर राजेंद्र गावित साहेब हे गेले दोन टर्म खासदार होते आणि आताही आहेत, परंतु जी नाशिकची जी सीट होती हेमंत गोडसे साहेब, हेमंत गोडसे साहेबांना नाशिक मतदारसंघ या शिवसेनेला आल्यामुळं पालघरचा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो बीजेपीला सोडण्यात आला आणि बीजेपीचा उमेदवार म्हणजेच आमचा महायुतीचा उमेदवार आणि तो निश्चित निवडून येईल असा आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा विश्वास आहे.
सूत्रांकडनं अशी माहिती आहे की राजेंद्र गावित अपक्ष फॉर्म भरणार आहेत.
बघा, राजेंद्र गावित साहेबांना हे वरिष्ठ नेते जे आहेत, आमचे जे एकनाथ शिंदे साहेब आहेत, पक्षाचे मुख्य नेते आहेत आणि ते त्यांचं मनधरणी करतील आणि गावित साहेब असं कोणतंही काम करणार नाही असा मला विश्वास आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर पालघर लोकसभेची वारी सुरू आहे. सर, नाम बताइए.
तमजीत स्वानी.
उत्तर भारतीय मोर्चा उपाध्यक्ष।
क्या लगता है आपको?
400 पार अब की
और क्यों ऐसा लगता है कि 400 पार? ऐसा क्या है कि भारतीय जनता पार्टी 400 पार जाएगी?
अब की बार 400 पार, क्योंकि घर घर मोदी, हर हर मोदी, घर घर मोदी।
क्यों आप भारतीय जनता पार्टी में उसके लिए बोल रहे हो?
भारतीय जनता पार्टी ने, भारतीय जनता पार्टी आज की तारीख में हर जगह पर काम करती है।
लेकिन महाराष्ट्र में तो उल्टा समीकरण दिखाई दे रहा है.
उसके कार्यकर्ता,
अगर आप 400 पार है तो आपको उम्मीदवार घोषित करने में इतना समय क्यों लगा?
ये वरिष्ठ अधिकारी जो रहते हैं वो अपना निर्णय लेते हैं, उनके सामने अपन हम लोग छोटे आदमी हम नहीं बोल सकते हैं।
आपण एकंदरीत जर पाहिलं तर एक गोष्ट तर मानावी लागेल, जर भारतीय जनता पार्टी 400 पार आहे तर उमेदवारी घोषित करण्यासाठी इतका वेळ का लागला? जाणून घेऊया. आपल्यासोबत त्यावेळेला लोकलमध्ये काही प्रवासी आहेत. सर, नाव सांगा ना तुमचं.
मोहम्मद निशात अहमद.
काय वाटतं तुम्हाला?
Marathi नहीं.
क्या लगता है आपको?
और रिजल्ट आएगा तो पता चलेगा.
लेकिन आपके मन में क्या चल रहा है?
वो तो रिजल्ट ही बताएगा मन में क्या है.
आप मतदार हो तो आपको क्या लगता है, क्या पालघर जिला का विकास हुआ है?
हम तो पालघर जिला में मैं नहीं हूँ, मैं पालघर का नहीं है यार,
नहीं हुआ. तो महाराष्ट्र का कहाँ के हुआ?
इधर थाने डिस्ट्रिक्ट में आता है.
ठाणे डिस्ट्रिक्ट. तो ठाणे डिस्ट्रिक्ट में विकास हुआ है क्या?
थाने डिस्ट्रिक्ट में
ठाणे में विकास हुआ है क्या? तो आपको लगता है इस बार मोदी ने जो नारा लगाया 400 पार, वो पूरा होगा?
वो तो रिजल्ट बताएगा.
अच्छा, मतलब आप कुछ बोलना नहीं चाहते. सर, नाव सांगा ना तुमचं.
राजेश.
काय वाटतं तुम्हाला?
हिंदी बोलिए.
क्या लगता है आपको?
400 पार का कुछ 400 पार होगा क्या?
नहीं, 400 पार में आपको क्या लगता है कि जिस तरीके से चुनाव की समीकरण चल रही है यहाँ पर, महाराष्ट्र के बारे में आपको क्या लगता है?
अच्छा ही चल रहा है, जो अच्छा काम करेंगे वो आएंगे वापस पावर में.
तो आपके मन में कौन है, उद्धव ठाकरे या Narendra Modi?
सेंटर में तो मोदी साहब ही हैं.
आपके मन में कौन है?
मोदी.
मोदी. आपण जर पाहिला तर इथली जी लोक, सर नाव सांगा ना तुमचं.
भुजबळ, DD Bhujbal.
काय वाटतं तुम्हाला, ज्या प्रकारे ज्या पद्धतीने आज देशाचं राजकारण सुरू आहे, महाराष्ट्राचं, इधर आणा तू, ठीक आहे, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ज्या प्रकारे ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चाललंय, जे फोडाफोडीचं राजकारण चाललंय, त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी मराठी माणूस जो आहे तो भरडला गेला.
बरोबर आहे.
मग काय तुम्हाला काय वाटतं?
तर माझ्या घरामध्ये 6 लोक वोटर आहे.
हो.
तर मोदी साहेबांनी वादा केला होता की 15 लाख प्रत्येकाला देणार.
हो.
आता ते 15 लाख मी चेक केले अकाउंटवरती, पण ते काय आलेले दिसले नाहीत मला.
हो हो
बघतो मी आता परत पाठवतात की काय ते.
हो.
हा, आणखी काय विचारा, कशाबद्दल विचारायचं विचारा.
महाराष्ट्रामध्ये Narendra Modi की उद्धव ठाकरे?
उद्धव ठाकरे 101%.
उद्धव ठाकरे पण का पण उद्धव ठाकरे?
उद्धव ठाकरेच. अरे सगळे चोर एकत्र आल्यानंतर एकच माणूस आहे, छावा. एकच सिंहाचा छावा आहे आमच्याकडे. उद्धव ठाकरे हे सब शायनिंग इंडिया है तुम्हारा.
आपण एकंदरीत जर पाहिलं, आज जे महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण झालं, देवेंद्र फडणवीस बद्दल काय सांगाल?
नाही सांगता येणार.
काय नाही. आपण एकंदरीत जर पाहिलं तर पालघर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये नवीन समीकरण आपल्याला पाहायला मिळतात. असं असताना खरं तर भारतीय जनता पार्टी विरुद्ध उद्धव ठाकरे गट अशी ही लढाई आपल्याला पाहायला मिळेल. आघाडीचे Rajesh Patil, भारतीय जनता पार्टीचे हेमंत विष्णू सावरा हे मैदानात असतील, पण जनतेचा कौल जाणून घेण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. भारतीय जनता पार्टीची जी लोक आता आपल्या सोबत आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की अबकी बार 400 पार. परंतु आपण जेव्हा लोकांची प्रतिक्रिया घेतली त्यावेळेला मात्र आपल्याला उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्रात पसंती आहे असं म्हणणारी लोक सुद्धा दिसली. असं असताना महाराष्ट्रामधलं राजकारण येणाऱ्या काळात कोणत्या दिशेने जाईल हे काळच ठरवेल. Top 10 Maharashtra news, Palghar.